इयत्ता चौथी, शर्तीने खिंड लढवली. पन्हाळा जिंकला आणि आदिलशहा चिडला. शिवरायांनी अफजलखानाच्या वधानंतर लगेचच विजापूरच्या ताब्यातील पन्हाळागड जिंकला. यामुळे अतिशय चिडलेल्या आदिलशहाने सिद्दी जोहर या सरदाराला फाजलखान सह फार मोठा फौजा घेऊन शिवरायांचा बिमोड करण्यासाठी पाठवले. पन्हाळगडचा वेढा. शूर पण क्रूर असलेल्या सिद्दी जोहरने पन्हाळगडाला चौफेर वेढा घालून शिवरायांना गडावर बंदिस्त केले. पावसाळा सुरू झाला आणि गडावरचा धान्यसाठा संपत आला, पण वेढा मात्र कडक होता. तेव्हा शक्तीपेक्षा युक्ती वापरून सुटका करून घेण्याचे शिवरायांनी ठरवले. लवकरच किल्ला तुमच्या स्वाधीन करतो असा निरोप शिवरायांकडून आल्याने सिद्धीचे पहाऱ्यामुळेच टाळलेल्या सैनिक खाणे, पिणे, गाणी बजावणे यात दंग झाले. शिवराय वेढ्यातून बाहेर. वेढ्यातून निसटून जाण्यासाठी शिवरायांनी एक युक्ती केली. त्यांनी दोन पालख्या तयार केल्या. एका सोप्या वाटेने जाणारी तर दुसरी शिवरायांची पालखी अवघड वाटेने जाणारी. राजदिंडी दरवाजातून बाहेर पडणारी पालखी सैन्याने पकडली की उडालेल्या गोंधळाचा फायदा घेऊन शिवराय अवघड मार्गाने निसटून जाणार. ठरल्याप्रमाणे सर्व झाले. सोप्या मार्गावरची पालखी सिद्धीच्या सैनिकांनी अडवली. यात शिवरायांची केशभूषा करणारा सेवक शिवाजीचे सोंग घेऊन बसला होता. धो धो पाऊस पडत असताना ही पालखी सैनिकांनी पकडली आणि सिद्दी जोहरच्या छावणीत नेली. शिवाजी राजा पकडला असे समजून झालेल्या गोंधळाचा फायदा घेऊन शिवराय निसटले. शिवरायांसोबत बाजीप्रभू देशपांडे आणि बांदल देशमुख हे त्यांच्या निवडक सैनिकांसह निसटले. थोड्याच वेळात खोट्या शिवाजीचे सोंग उघडकीस आल्यावर सिद्धीने त्याला तात्काळ ठार केले आणि लगेचच सिद्दी मसूद या सरदाराला मोठ्या फौजेसह शिवरायांच्या पाठलागावर पाठवले. त्यांनी शिवरायांना पांढरपाणी ओढ्यावर गाठले, पण शिवरायांनी कशीबशी घोडखिंड ओलांडली. बाजीप्रभूंचा बाणेदारपणा. सिद्धीचे सैनिक त्वेषाने खिंडीकडे दौडत येत होते, तेव्हा आत विशाळगडावर पोचणे शक्य नाही, तेव्हा खिंडीत शत्रूंशी लढूया असे शिवरायांनी बाजीप्रभूंना सांगितले. बाजी दुसरा मिळेल पण स्वराज्याला Shivaji Maharaj आंची गरज आहे असे सांगून बाजीप्रभू खिंड लढवण्यास सज्ज झाले आणि शिवरायांना थोड्या सैनिकांसह त्यांनी विशाळगडाकडे पाठवले.
तेव्हा शिवरायांनी त्यांना सांगितले की गडावर पोचल्यावर ते तोफांचे आवाज करतील, तेव्हा बाजीप्रभूंनी लगेच खिंड सोडून निघून यावे. बाजीने शत्रूला रोखले. बाजीप्रभूंना खिंडीत मागे ठेवून शिवराय विशाळगडाकडे रवाना झाले. बाजीप्रभूंनी मावळ्यांच्या तुकड्या पाडल्या, त्यांना त्यांच्या जागा नेमून दिल्या. मावळ्यांनी दगडगोटे जमा करून आपापल्या जागा घेतल्या. स्वतः बाजीप्रभू हातात समसेर घेऊन खिंडीच्या तोंडाशी उभा राहिला. खिंडीच्या तोंडावर मावळ्यांनी एक पोलादी फळी तयार केली. खिंडीतील वाट खूप अवघड आणि नागमोडी होती. एका वेळी जेमतेम तीन ते चार माणसेच खिंडी चढू शकत होते. शिवराय वाऱ्याच्या वेगाने विशाळकडे निघाले, तरीही त्यांना गडावर पोचायला दीड ते दोन तास लागणार होते. खिंडीतील झुंज. इकडे खिंडीत जोरदार लढाई सुरू झाली. शत्रू सैनिक खिंडीत आले की मावळे त्यांच्यावर दगडगोट्यांचा वर्षाव करून त्यांना घायाळ करतील. तिकडे शिवराय विशाळगडच्या पायथ्याशी पोहोचले. तेथेही शत्रूंचा वेढा होता. त्यांच्यावर हल्ला करून त्यांना हरवून कोंडी फोडून शिवराय मावळ्यांसह विशाळगड चढू लागले. बाजीचा पराक्रम. घोडखिंड दोन तुकड्या गारद झाल्यावर सिद्दी मसूदच्या तिसऱ्या तुकडीने बाजीप्रभूंवर हल्ला चढवला. बाजीप्रभूने पराक्रमाची शर्थ केली. त्याचा सारा देह रक्ताने न्हावून निघाला, तरी त्याने खिंड सोडली नाही. त्याचे सगळे लक्ष तोफांच्या आवाजाकडे होते. ती पावनखिंड. तोफेचा आवाज कडाडला. धारातीर्थी पडलेल्या बाजीप्रभूंनी तो आवाज ऐकला आणि महाराज गडावर पोचल्याची खात्री झाल्यावर प्राण सोडला. बाजीप्रभूंसारख्या स्वामिनिष्ठांच्या रक्ताने आणि पराक्रमाने ती पावनखिंड पावन झाली, म्हणून पुढे इतिहासात ती पावनखिंड या नावाने प्रसिद्ध झाली.
मोफत ई लर्निंग सेवेसाठी या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.